जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा, खानापूर नवीन, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर सादर करत आहोत. नमस्कार, मी रोजमेन, इयत्ता सातवीची विद्यार्थिनी. आज आम्ही भांड्यांच्या दुनियेत हा पाठ सादर करणार आहोत. उन्हाळ्याची सुट्टी सुरू होताच अरुण व अदिती आजी आजोबांकडे गावी पोहोचले. तिथे मामाची मुली त्यांची आतुरतेने वाट पाहत होती. आता काय, मुलांची नुसती धमाल. आंबे, कलिंगड, ऊस खाणे आणि विहिरीत पोहणे असा मुलांचा कार्यक्रम निश्चित असायचा. उन्हामुळे आजी त्यांना दुपारी घराबाहेर जाऊ द्यायची नाही. दुपारी मुले घरातच काही ना काही खेळ खेळायचे. अशाच एका दुपारी मुलं लपाछपी खेळत होते. माधव व राज होते. आदिती कोठीच्या खोलीत लपायला गेली. तेवढ्यात तिचे लक्ष कोपऱ्यात ठेवलेल्या जात्याकडे गेले. तिने पहिल्यांदा जाते पाहिले होते. हे काय आहे असं पुटपुटत आपल्या भावंडांना कोठीच्या खोलीत बोलावले आणि जाते दाखवले. त्याच्याकडे पाहून जात्याने स्मित हास्य केले. जाते काय जाते आता बोलत आहे.
काय मुलांना, ओळखलं का मला? मी जाते.
अरुण, तू इथे काय करतोस?
काय सांगू तुम्हाला, आजकाल लोक माझा फक्त लग्नाची हळद दळण्यासाठीच उपयोग करतात आणि नंतर असं कोपऱ्यात ठेवून देतात. आता काय, माझे नवे मित्र सगळे सोयरे स्वयंपाकघरात विराजमान झाले आहे.
तुझे मित्र ते सगळे सोयरे कोण ते नाही आम्हाला समजलं.
तुम्हाला काहीच माहित नाही आमच्याबद्दल. सांगूया का आपण यांना आपला जन्म, विकास आणि आपल्यात होत गेलेल्या अदलाबदलाबद्दलची माहिती?
कोठीतले जुन्या प्रकारची सर्व भांडी मानव डोलवता. दगडी पाटा. थांबा थांबा, मी सांगते त्यांना आपला इतिहास. बरं का मुलांनो, मानव जसं शेती करू लागला, स्थिर जीवन जगू लागला, तशी त्याला अन्न साठवणे, अन्न शिजवणे, भांड्याची आवश्यकता वाढू लागली. या गरजपोटीनं त्यानं मातीपासून मटकी, घागर, रांजण, घडे, ताटल्या अशा नित्योपयोगी भांडी बनवली. माधव.
अरे पण आम्ही आजही मातीची भांड्यात थंडगार पाणी पितो, छोट्या छोट्या मटक्यात दही लावतो. पण काय रे, माणसाने फक्त मातीची भांडी बनवली का?
माहिती मिळवा.
उन्हाळ्यात माठाला ओले सुती कापड का गुंडाळतात? मातीचा मठा राजन जमिनीत का पुरवतात?
सुरेश.
नाही, तसं नाही. मातीच्या भांड्याबरोबर दगडी, लाकडी, चामडीची भांडीही मानवानं तयार केली. तुम्ही चामडी, बुंदले, वाळलेल्या भोपळ्यापासून बनवलेले तुंबडे कधी पाहिले आहेत का?
हो हो, मी आंतरजालावर अशा भांड्याची खूप चित्र पाहिली आहेत. अजूनही आदिवासी भागातील लोक अशा वस्तूचा उपयोग करतात हेही वाचलं आहे.
खलबत्ता.
मुलांनो, लाकडापासून बनवलेली भिंतीलगत ठेवलेली ही काठवड पहा. गव्हाचं ज्वारीचं असे पीठ मळण्यासाठी, बाजरी थापवण्यासाठी तिचा उपयोग केला जायचा. आजही ग्रामीण भागात काही घरातून तिचा वापर होताना दिसतो.
रावता म्हणाला.
तुला आठवतं का, तुझ्या आजीला आमचा नवा मित्र मिक्सरची खूप भीती वाटायची. दाण्याचं कूट, मिरच्याची, हळद, धना असं काही बाई कुटण्यासाठी उखळ मुसळ, दगडी खल किंवा खलबत्ता आजी वापरायची, ताटावरंट वापरायची. आता तुम्हीच सांगा मुलांनो, आता तुम्हीच सांगा मुलांनो, आज उखळीमध्ये कोण पदार्थ कुटत बसतोय? लावला मिक्सर की झालं काम. वेळ ही वाचतो आणि श्रमही वाचतो. पूर्वी पिठाच्या मसाल्याच्या गिरण्या नव्हत्या. गृहिणी जात्यावर धान्य दळायच्या, धान्य पाखरायला सूप असायच्या. मंदा.
हे सगळं खरं आहे, पण आजही सर्व काम करायला वेळ कोणाकडे आहे?
मातीच्या व लाकडाच्या भांड्यापाठोपाठ माणसाने तांब, लोखंड या धातूंचा शोध लावला आणि मग भांडी बनवण्यासाठी त्यांचा वापर होऊ लागला. पण या धातूंच्या शोधामुळे भांडी संस्कृती अधिक प्रगल्भ आणि विकसित होत गेली बरं का.
अरुण.
म्हणजे फक्त भांडी बनवण्यासाठी या धातूचा खूप उपयोग होऊ लागला असं तुला म्हणायचं का? पण जाते भाऊ, आम्ही लोखंड आणि तांब या धातूच्या भांड्याबरोबर चांदीची देखील भांडी पाहिली आहेत.
जाते.
पलंग, खुर्ची, टेबल, कपाट, दार, खिडक्या, मोठे दरवाजे यासारख्या लोखंडापासून तयार होणाऱ्या वस्तू तुम्ही पाहिलेल्या आहेत. त्याचबरोबर स्वयंपाकासाठी लोखंडी कढई, तवा यासारख्या भांड्यांचा वापर होतानाही तुम्ही पाहिले आहे.
माहिती मिळवा.
बांधकाम क्षेत्रात लोखंड या धातूचा उपयोग मोठ्या प्रमाणात का होत असावा? लोखंडाच्या कढई व तव्यात भाजी का करतात?
माहिती मिळवा.
भांडी बनवण्यासाठी धातूंचा वापर का सुरू झाला असावा?
प्रशांत.
मग स्टेनलेस स्टीलची भांडी वापरात कधी आली?
सुरई म्हणाली.
चिवळी व तांब्याच्या भांड्याची जागा ॲल्युमिनियम, हिलियम आणि स्टेनलेस स्टीलच्या भांड्यांनी घेतलेली. सध्या सगळीकडे स्टीलची भांडी बनवायला मिळतात.
जाते भाऊ.
पूर्वी आंघोळीसाठी घंगा, पाणी तापवायला बंब आणि पाणी साठवायला कळशी, घागर, तपेले, हंडा असायचा. पण आता सर्रास प्लॅस्टिकच्या बादल्या, टब दिसतात.
काय रे जाते भाऊ, जेवणाच्या पंगतीत ताट म्हणून केळीची पान, पत्रावली तसेच वाटण्यासाठी ड्रोन असायचे. हात धुवायला जस्त असायचा, होय ना?
जाते भाऊ.
अरुण, तुला बरंच माहित आहे की गाई म्हशीच्या दुधासाठी कासंडी किंवा चरवी, ताकासाठी कावळा, लोण्याचा वाडगा, तुपाची बुतली, बुडुकुली, ओगराळी, पळी, तसराळी, कुंडा अशा कितीतरी नावांची भांडी स्वयंपाकघरात वावरत असायची. आता स्वयंपाकघरात गॅसची शेगडी वावरत असल्यानं चूल व त्यावर स्वयंपाक करण्याचं प्रमाणही कमी कमी होत आहे.
माहिती मिळवा.
चूल पेटवताना फुंकरणीने अग्नीवर फुंकर का घातली जाते?
मंदा.
पण या काळात मातीपासून तयार होणारी भांडी बंद झाली का?
उखळ.
नाही, तसं नाही. या धातूच्या शोधामुळे मातीच्या भांडी बनवणं बंद झालं असं मुळाची नाही उठलं. आज भांडी तयार करण्यासाठी माती वापरण्याची परंपरा म्हणजे भांडी संस्कृतीचा पाया मानला जातो.
जाते बाहू. आज मोठ्या प्रमाणावर चिनी माती किंवा सिरॅमिक्स यांचा वापर करून विविध भांडी व वस्तू तयार होत आहेत. झाकणाच्या भांड्यांचा प्रसार झाला. किटलीचा रंग, आकार, त्यावरील नक्षीकाम तसेच रत्नजडित सुरया अशा कलात्मक गोष्टी भांड्यामध्ये येऊ लागल्या.
माहिती मिळवा.
चहाची किटली, कपबशा, प्लेट, वाट्या इतकी चिनी मातीची का असतो?
यानंतर आदिती.
हो, हे अगदी खरं आहे. आमच्या घरी तर स्टेनलेस स्टील, नॉनस्टिक व कोटेड मेटलची भांडी आहेत.
खलबत्ता.
प्रत्येक जवळ स्वतःच्या खिशाला परवडणारी, सहजपणे उपलब्ध होणारी आणि वापरण्यासाठी सोपी असणारी भांडी खरेदी करण्यासाठी प्रयत्न करतो.
प्रशांत.
एकूण काय तर भांडी हे मानवी संस्कृतीचे अविभाज्य अंग आहे. गरजेनुसार भांड्यामध्ये विविधता येत गेली असली तरी जिथे जिथे मानवी समाज तिथे तिथे भांडी असणारच.
आज आम्हाला तुमच्या सर्वांबरोबर खूप मजा आली. आम्ही तुमच्या सर्वांचे खूप आभार मानतो, खूप आभार मानतो, कारण तुम्ही आमच्या या भांड्याच्या दुनियेत परत घडवून आणली.